साहेबांना फोन केला. साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला ठेवून. हे सगळं गुणगान गातायत ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, पण नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा मगरपट्टा आहे तिथं मला सोपं जाईल. अरे म्हणलं मगरपट्ट्यावर कसं काय हडपसर जोळायचं. मी मगाशी बोलता बोलता राहिलो, ही जोडी इकडं पायाच्या पुढे जरा बसली होती ना, त्याच्यातला 17ला स्वतः माझे थोरले बंधू राजेंद्र पवार मला म्हणले माझ्या रोहितला जिल्हा परिषदेचे सदस्य केलं पाहिजे. कुठला गट, कुठला गट, कुठला गट, शेवटी मी हा गुणवडी आणि श्रीसुफळ गट निवडला. साहेबांना फोन केला. साहेब म्हणले अजिबात नाही, राजकारणात दुसऱ्यांनी यायचं नाही, धंदा पाणी करा, बारामती ॲग्रो बघा. म्हटलं साहेब ते वडील पण फार आग्रही आहेत आणि तोही खूप आग्रही, मी सांगतोय ना नाही, फोन दिला ठेवून. मी पुन्हा रात्री राजूदादाकडे गेलो. मला गावातल्या एकाने सांगितलं राजूदादांनी अपक्ष फॉर्म रोहितचा भरायचं ठरवलेलं आहे जिल्हा परिषदेला. हे सगळं गुणगान गातायत ना, दादानी असं केलं, दादानी तसं केलं, पण जिल्हा परिषदेचं अपक्ष उमेदवारी लढायचं ठरवलेलं होतं. सूचक म्हणून पण सांगतो, भाऊसाहेब भालचंद्र काटेला सांगितलं, तो त्याच्या एकदम राईट हँड आहे, एकदम एकदम म्हणजे असा ती म्हणजे आम्ही पण बाळूला माहिती आहे, त्या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेला दूध बीत प्यायचो, एकत्र गप्पा मारायचो. पण आता गडी फारच मला त्याच्या घरात सुपारीचा का काही कार्यक्रम होता, त्यालाही बोलवलं नाही, एवढा माझा दुस्वास करायला लागला. सॉरी, 61, भाऊसाहेबाचीच 61, सॉरी मी चुकून म्हणलं, सुधरून घेतलं बरं, असं मधनं आधनं मला सुधरून घेत चला. त्या संदर्भामध्ये त्याला सूचक म्हणून फॉर्म रोज सही करायला सांगितली. मी साहेबांचं न ऐकता परस्पर AB form तर माझ्याच हातात, म्हटलं धर बाबा, भर बाबा, आणि त्याला तिकीट दिलं. नंतर ते म्हणला दादा मला हडपसरला उभं राहायचं. अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवाराशिवाय यांना कोणी दिसत नाही का, तू असं कर, तिकडं कर्जत जामखेड एक दुष्काळी भाग आहे, तिथं तू उभं राहा, तिथं काम कर, तिथं माझंही काम थोडं बहुत आहे, मागं काही मंडळी मला पण तिथं उभा, काही मंडळी नाही, हे सतीशराव काकडे सतीशराव काकडे मला वाटतं 10 वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडं जा, कुठं कर्जत जामखेडला, तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही, करा म्हणणार, काय काम करा, काम करा. आणि इथं कोण द्या, सुनेत्रा पवार द्या. हे आमचे विरोधक the great Satish काकांनी मला काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता. त्याला म्हणलं ही अवघडच झालंय, लोक म्हणतील आता नवरा पण बायको पण, असं काय चाललंय. आणि मी काही त्या भानगडीत पडलो नाही. मला काकांनी आग्रह केला पण मी काही पडलो नाही त्याच्यात. मी हे सगळं खरं सांगतोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शिवाजीराव, कैलास, मी खोटं त्या ठिकाणी बोलत नाही. संग्राम, तुझ्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये ह्याच्यात चुकीचं त्या ठिकाणी होत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. आणि ह्या सगळ्या घटना शेवटी आम्ही निवडून आलो, साहेब पण मला चिडले की कशा करता तू नाही ते करत असतो, ऐकत नाही, हट्टीच आहे, अमकं आहे तमकं आहे. आता ठीक आहे, बोलणी तर खावीच लागतात वरिष्ठांची, ती तर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये चालतंच ह्या सगळ्या गोष्टी. आणि आता अगदी बाबा तेही एक राहिलं, हडपसरला मी म्हणलं अरे तिथं ह्याला ते तिकीट आपल्या चेतनला, आणि तिथं कुठं चाललाय? नाही नाही म्हणलं माझ्या सासऱ्याचा मगरपट्टा आहे, तिथं मला सोपं जाईल. अरे म्हणलं मगरपट्ट्यावर कसं काय हडपसर जोडायचं? 5.5 लाख मतं, फार तर फार मगरपट्टा 25,000चा, 25,000 कुठं, 5.25 लाख कुठं.